1715 मध्ये मुंबईचा चार्ल्स बून नावाचा एक गव्हर्नर होता. तर त्या गव्हर्नरने सुद्धा हेच काम पुढे चालू ठेवलं. म्हणून मग कान्होजी आंग्रेंनी काय केलं की या चार्ल्स बूनची तीन जहाजं पकडली आणि त्या तीन जहाजं परत करण्यासाठी कान्होजी आंग्रेंनी त्या इंग्रजांकडनं 3000 पाऊंड इतकी रक्कम घेतली आणि तेव्हा ती तीन जहाजं परत केली. आता यावेळी त्या चार्ल्स बूनला इतका राग आला ना, त्यानं 1721 साली पोर्तुगीज, इंग्रज आणि सिद्धी या तिघांनी मिळून मराठा आरमारावर हल्ला करायचं ठरवलं. आणि ती जी मोहीम होती ती त्या दशकातली सर्वात महागडी मोहीम होती, कारण मराठा आरमाराला टक्कर देण्यासाठी लंडनवरून रॉयल नेव्हीची जहाजं मागवली आणि मराठ्यांच्या आरमारासोबत कान्होजी आंग्रे, पिलाजीराव जाधव यांसारखे जे मराठा सरदार होते, त्या मराठा सरदारांनी त्या इंग्रजांच्या आरमाराचा इतका दणदणीत पराभव केला. 50 जहाजं मराठ्यांच्या ताब्यात आली. इंग्रजांचे 3000 सैनिक मारले गेले त्या युद्धामध्ये आणि ते युद्ध या कुलाबा किल्ल्याजवळ झालेलं. तर इतकं मोठं नुकसान इंग्रजांचं त्या काळात झालेलं की त्या चार्ल्स बून जो गव्हर्नर होता मुंबईचा, त्या चार्ल्स बूनवर इंग्लंडमध्ये खटला चालवला गेला या प्रकरणावर. म्हणजे इतका मोठा पराभव इंग्रजांचा.